ए, कोण आहे रे? कोण काय बोलला याला? तुमच्या मायला बसवला घोड्यावर, प्रश्न विचारायचे? घ्या घ्या, आणला तुमच्या समोर, आता विचारा. काय माहितीये रे तुम्हाला त्याच्याबद्दल? काय माहितीये? स्वतःच्या पोराला कोणी लाडाने वाढवणार नाही तितक्या लाडाने एका अनाथ पोराला वाढवायचं, त्याच्याबरोबर नऊ थराच्या हंडीचं स्वप्न बघायचं, एका क्षणी ते पूर्ण होताना बघायचं आणि दुसऱ्या क्षणी काय, त्याचं डोकं फुटलेलं आणि काय त्यासाठी स्वतः जेलमध्ये, डायरेक्ट डोकं टायरमध्ये. गुन्हा काय की एका अशा खेळावर प्रेम केलंय जो कोणालाच माहित नाही, कृष्णाच्या काळापासून चालत आलाय पण सरकारला माहित नाही, आणि दाखवून दिलं तरी बघायचं नाही, है ना? का? कारण जर खेळ म्हणून मान्यता दिली तर त्याच्याबरोबर आलेल्या सगळ्या सुविधा द्या, यांना नोकऱ्या द्या, ते करणार कोण? अरे हे तरी फालतूच्या बातम्या देऊन पोटं भरतात रे, त्यांचं कामच आहे ते. आणि तुम्ही, तुम्हाला तर काहीच फरक पडत नाही ना. बाहेरच्यांबरोबर येड झाल्यासारखे धुळवडीच्या दिवशी तर रंगपंचमी म्हणून नाचता तुम्ही. आणि गोविंदाचा प्रॉब्लेम आहे काय? का त्याला का नाका मुरडता? हा, कारण त्या दिवशी बँक हॉलिडे नसतो ना. करेक्ट. <laughs> दर शुक्रवारी टोप्या घालून ट्रिपल सीट पोरं जातात, ती कोणाला दिसत नाहीत, पण गोविंदाच्या दिवशी ट्रॅफिक बरोबर दिसतं सगळ्यांना. नवरात्रीच्या दिवशी 12 वाजेपर्यंत नाचायचं असतं आम्हाला, 5 मिनिटं डीजे अजून, 5 मिनिटं डीजे अजून. पण गोविंदाच्या दिवशी परफेक्ट दुपारची झोप मोड होते सगळ्यांची. चला, क्रिकेटमध्ये डोक्याला बॉल लागून कोणी मेला जरी ना तरी मॅच कॅन्सल नाही होत, पण गोविंदाला बंद करायला हजारो कारण शोधतात साले सगळे. आणि शेवटी हा बिचारा गोविंदा सगळे पक्षबिक्ष विसरून मिळेल त्या नेत्याकडे स्पॉन्सरशिपसाठी, कधी दुसऱ्या मदतीसाठी जातो, तेव्हा काय प्रेम चोप्रा कसा विधवा निरूपा रायकडे बघतो तसे सगळे बघतात की आता कसा याला वापरू. अरे जनाची नाही तर मनाची तरी बाळगा यार, आमच्या खेळाचा खेळ करू नका असा. हात जोडून विनंती करते, नाहीतर चढायचं कसं ना ते गोविंदाला शिकवायची गरज नाही. चल रे.